नमस्कार मंडळी, अष्टविनायक यात्रेतील मानाचा सातवा गणपती असलेला ओझरच्या श्री विघ्नहर गणपतीचे आज आपण दर्शन घेणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. भक्तांची विघ्न हरणारे ओझरचे श्री विघ्नहर गणपती देवस्थान हे पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगावपासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. मंदिराला जाताना एका भव्य कमानीमधून आपला मंदिर परिसरामध्ये प्रवेश होतो. काही अंतर पुढे आल्यानंतर वाहनतळासाठीचे शुल्क भरून आपण वाहनतळाकडे मार्गस्थ होतो. येथे वाहनतळाच्या अलीकडेच भक्तिशक्ती संगमाचे सुंदर शिल्प आहे. या शिल्पाच्या अगदी समोर वाहनतळ आहे. वाहनतळाच्या अगदी नजीकच महादेवाचे छोटे देऊळ आहे. ओझरचे विघ्नहर देवस्थान कुकडी नदीच्या अगदी सुंदर जलाशयाच्या शेजारी वसलेले आहे. मंदिराच्या बाहेर विघ्नहर उद्यान असून त्यामुळे मंदिराच्या सौंदर्यामध्ये आणखी भर पडते. उद्यानाच्या बाहेरच श्री विघ्नहर देवस्थान ट्रस्टतर्फे अष्टविनायक दर्शनाचा नकाशा लावला आहे. आता आपण श्रींचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघतो. मंदिराच्या अलीकडेच हत्तीचे फार सुंदर शिल्प आहे. मुख्य मंदिरासमोर भव्य असा सभामंडप असून सभामंडपावर झुंबर आणि इतर रोषणाई केलेली आहे. या सभामंडपामध्ये दुतर्फा देवाच्या साहित्यांची दुकाने आहेत. मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारामधून आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण श्रींच्या दर्शनासाठी रांगेमध्ये लागतो. गर्भगृहामध्ये श्री विघ्नहर गणेशाची प्रसन्नचित्त मूर्ती आहे. तिचे दर्शन घेऊन आपण प्रसन्न होतो. या मंदिराच्या सभोवताली प्रशस्त असा भक्कम दगडी तट बांधलेला दिसून येतो. मंदिर परिसरामध्ये शोभेची झाडे लावल्यामुळे मंदिराच्या सौंदर्यामध्ये आणखी भर पडते.
मंदिराचा कळस ते पाया अतिशय उत्कृष्ट शिल्पकलेने समृद्ध आहे. मंदिर परिसरामध्ये नारळ फोडण्यासाठी यंत्राचा वापर केला जातो, त्यामुळे मंदिरात स्वच्छता राखण्यास बरीच मदत होते. मंदिर प्रदक्षिणा करताना आपल्याला हे गोमुख दिसते. मंदिरामध्ये दोन दगडी दीपमाळा आहेत. मंदिराच्या समोरच्या तटामध्ये ओवरी बांधली आहे. या मंदिराच्या ओवऱ्यांमध्येच पालखी महल असून यामध्ये चांदीचा आणि सोन्याचा मुलामा दिलेली श्रींची पालखी ठेवलेली दिसून येते. अष्टविनायकांमधील सर्वात स्वच्छ आणि सुंदर देवस्थान म्हणून याची ख्याती आहे. पौराणिक कथेनुसार विघ्नासूर नावाचा असुर यज्ञांमध्ये विघ्न आणत होता. या विघ्नासुराचा पराभव श्री गणेशाने येथे केला. विघ्नासुराचा पराभव केल्यानंतर श्री गणेश विघ्नहर या नावाने येथे स्थायिक झाला आणि भक्तांचे विघ्न हरण्यास सुरुवात केली. या मंदिराचा जीर्णोद्धार 1725 साली बाजीराव पेशवे यांचे भाऊ चिमाजी आप्पा यांनी केला. भक्तांचे विघ्न हरणाऱ्या या विघ्नहर देवस्थानाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आवर्जून कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवे असाल तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.